आज अमावस्या असल्यामुळे मी आणि उदय दुपारून पडवळ येथील नागनाथ महाराज यांचे दर्शन घेण्यासाठी गेलो होतो. माघारी गावाकडे येताना उदयला Drip हातरताना दिलेले आश्वासन पूर्ण करण्यासाठी आम्ही वाटेत असणाऱ्या सुमंगल हॉटेलवर थांबलो. त्याला आपण Drip हातरताना एक आश्वासन दिले होते की पूर्ण Drip हातरून झाली की तुला पनीर 65 आणि व्हेज बिर्याणी खायला घेऊन जातो. पण Drip हातरत असताना त्याला वाटत होते की यावेळी गावाकडे आल्यानंतर हाही दौरा आपला पूर्णपणे
दाद्या,
सध्या तर नाश्त्याचं नियोजन चालू आहे.
अयशस्वी ठरतो की काय.
काय घ्यायचं सांग.
काय घ्यायचं?
पनीर 65 घ्यायचं का?
हो, घे.
एक पनीर 65, दुसरं
एक हे आणा, व्हेज बिर्याणी.
एक व्हेज बिर्याणी.
बस.
बस का?
बस बस.
कसं लागतं रे दाद्या?
नाद खुळा. नाद खुळा.
होय, नानाला सोडून काय लागाय?
मग नाना गेला पुण्याला. नाना गेला शिवरात्रीचा पुण्याला.
<laughs> तू राहिला काय?
मी राहिलो.
पहिल्यांदा लिंबू पिळून खायला आहे, चांगलं लागतं होतं होय.
नाद खुळा. कसं आहे, नुसतं पीसवर पीस आहे.
कशा जायचं?
पनीर 65.
पनीर 65 खाऊन झाल्यानंतर वेटरने त्याला व्हेज बिर्याणी वाढली. तो मला बिर्याणीकडे बघून डोळ्याने खुणवत होता की बाप्पा कशी आहे ही बिर्याणी म्हणून, आणि सांगत होता की विजयसिंह परत पुण्यावरून आल्यानंतर आपण पुन्हा एकदा या हॉटेलला त्याला घेऊन येऊया आणि व्हेज बिर्याणी आणि पनीर 65 खाऊया.
येणार.
आज त्याने व्हेज बिर्याणीचा पूर्णपणे आस्वाद घेतला. आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.